हरे कृष्ण. सर्व भाविक भक्तांचं आजच्या संतवाणी कार्यक्रमात सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला वैदेही माताजी संत मुक्ताईच्या जीवनाबद्दल माहिती देणार आहे. आपल्याला संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ आणि सोपान हे बहीण आणि भाऊ सगळे संत होते. संत ज्ञानेश्वराची आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण मुक्ताईबद्दल फारशी माहिती नाहीये. तर आपल्याला सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे. माताजींचं मी स्वागत करतो, त्यांनी आपल्याला माहिती द्या.
नमस्कार, दंडवत प्रणाम. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. नमो विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्री राधानाथ स्वामी इति नामिने. नमो विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमती भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमस्ते सरस्वती. सर्व भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. मुरारी जगन्नाथ नारायणा हो, कृपा सागरा अच्युता माधवा हो, मधुसूदना श्रीधरा भाग्यवंता, नमस्कार हा व्यंकटेशा समर्था. आज मी आपल्याला आपल्या मधील म्हणजे चार भावंडांच्या मधील एक छोटी बहीण, ज्यांनी आपली माझा मराठीचा बोल कौतुके परी अमृतासी पैजा जिंके असे सांगणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या छोट्या बहिणीची गोष्ट सांगणार आहे. त्यांच्या जीवनात घडलेली एक छोटीशी गोष्ट. वेळ दुपारची होती. ज्ञानेश्वर माऊली माधुकरी मागायला गेले होते आणि प्रत्येकाच्या घरी ओम भिक्षांदेही असं ते म्हणत होते. एक कर्मठ माणूस आला आणि त्याने दार उघडलं आणि कोण रे तू? ए, तू संन्यासाचाच पोरगो ना, जा येथून असं पटकन सांगितलं आणि जोरात धाडकीन दार बंद केलं. दुसऱ्या घरी गेला, तिथेही ओम भिक्षांदेही असं म्हटलं. त्यावेळी त्या माणसानं दार उघडलं, पण त्याला नाखुशीनेच तो त्याच्याकडे भेटला. तो जरासा ज्ञानेश्वर माऊली थोडं पुढं गेले. पुढे गेल्यानंतर त्या माणसाने पुन्हा त्याला जवळ बोलवलं. ए, इकडे इकडे, संन्याशाचंच पोरगं ना रे तू, ही घे ही घे भिक्षा असं म्हटलं आणि आपल्या अंगणातील जी माती होती ती त्याच्या झोळीत टाकली. थोड्या वेळानं ज्ञानेश्वर माऊलींना नाराज झाले आणि ते तसेच पुढे चालू लागले. थोड्या वेळ पुढे गेले तेव्हा दुसऱ्या घरी गेल्यानंतर त्यांनी परत भिक्षांदेही म्हटलं, तर एक तिथून माणूस बाहेर आला. हे घे हे घे, तुला भिक्षा हवी आहे ना, हे घे भाकऱ्या असं म्हटलं आणि शेणीच त्यांच्या झोळीत टाकली. हा सगळा प्रकार पाहून ज्ञानेश्वर माऊलींना खूप दुःख झालं आणि ते थोडं थोडं पुढं चालू लागले. पुढं चालल्यानंतर थोडं वेळ घरी गेले.
तोपर्यंत सांज झालेली होती. मुक्ताईनं सांजवात लावली आणि या चार भावंडांना तीच सांभाळत होती. निवृत्ती दादा मोठमोठ्या छान गुरुच्या गोष्टी सांगत, सोपान, मुक्ताबाई, ज्ञानदेव हे आनंदाने राहत होते. मुक्ताईनी सर्वांना सांजवात लावली, रामरक्षा म्हटली आणि पानं वाढायला घेतली. इतक्यात काय झालं, फक्त निवृत्ती दादा आणि सोपान दादा आले, पण ज्ञानदेव आले नाहीत हे तिच्या लक्षात आलं. त्यामुळे ती त्यांना बोलवायला गेली. सोपान दादा म्हणाला की त्यांना भूक नाहीये आणि ते येणार नाहीत. मुक्ताई म्हटली, भूक नसायला काय झालं, का बरं ते येत नाहीत? म्हणून ती जिथं ते गवत असलेल्या खोलीत एकांतात बसायचे अशा ठिकाणी गेले आणि का बरं येत नाही म्हणून ते विचारू लागली. पण ज्ञानेश्वर माऊली काय ऐकायला तयार नाही. तिला पटकन त्यांनी दार उघडलं नाही. तिला काळजी वाटली. मग समोरच असलेली झोळी पाहिली तर तिथं तिला भिक्षा न दिसता माती आणि गौऱ्या दिसल्या. असं झालं होय असं ती म्हणाली. ज्ञानदादा रागावला असेल म्हणून दार उघडत नाही, मनातून नाराज झाला असेल म्हणून तो दार उघडत नाही आणि आपण त्याला नाराजी दूर केली पाहिजे असं म्हणून मुक्ताईने त्यावेळी ज्ञानेश्वर माऊलींना खूप विनवणी केली आणि ती म्हणाली, चिंता क्रोध माघे सारा ताठी उघडा ज्ञानेश्वर, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, ताठी उघडा ज्ञानेश्वर, विश्वरंगी झाले वन्नी संत सुखे व्हावे पाणी, ताठी उघडा ज्ञानेश्वर. अशी तिनं खूप खूप विनवणी केली. आणि कोणी वाईट वागलं तर आपण वाईट वागू नये, जनाचा अपराध आपण सहन करावा असे ज्ञानदादा तूच सांगतोस आणि तूच आज रागवून बसलेस, अशी ती त्याची सारखी विनवणी करू लागली. शेत उगवतं तिथं तण उगवायचंच, जिथं फुलं असतात तिथे काटे असायचेच, केवढा फुलतो तिथं नाग तर येणारच, अशी तिनं खूप खूप विनवणी केली. आणि खूप विनवणी केल्यानंतर जगावर कधी रुसायचं नसतं आणि संत मंडळींनी नेहमी शांत राहावं अशी ती नेहमी वारंवार त्यांना सांगू लागली. आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या लोकांसाठी तुम्ही बाहेर या असं ती म्हणाली. आणि ही विश्वकल्याणाची साथ घालणारी, विश्वकल्याणाचा उद्धार करण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी वारंवार विनवणी केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली बाहेर आली आणि ती त्यांना म्हणाले की मुक्ता, तू आज माझी उद्धार करती झालीस, माझ्यात आलेले नैराश्य तू घालवलंस आणि माझ्यात आलेले नैराश्य तू घालवलंस, मी आता फार मोठे काम करीन आणि सदैव या लोकांना आनंदी कसं ठेवायचं याचा विचार करेन. पुढं जाऊन त्यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ, गीतेवरती मोठा ग्रंथ लिहिला, जो आपण ज्ञानेश्वरी म्हणून आज वाचतोय, तो ज्ञानदेवाने लिहिला. आणि ही चार भावंड पोरकी होती. आई वडील त्यांचे देवाघरी लवकर गेले होते, परंतु प्रत्येक जण एकमेकाला सांभाळून घेत मोठी झाली. त्यात मुक्ताईचा रोल पण खूप मोठा आहे, कारण प्रत्येक प्रत्येक वेळेला ती आपल्या भावंडांना सांभाळून घ्यायची, प्रत्येकाला समजावून सांगायची, निवृत्तीदादा गोष्टी सांगायचे, आत्मचिंतन ज्ञानदेव करायचे. आणि या आईवडिलांनी ठेवलेलं नावही कसं सार्थ होतं बघा. जर आपण संसारातून निवृत्त झालो तरच ज्ञानाचा मार्ग सोपा होतो आणि ज्ञानाचा मार्ग सोपा झाला तरच आपल्याला या भवसागरातून मुक्ती होते. मुक्ताईचे 42 अभंग हे ताटीचे अभंग प्रसिद्ध आहेत. मुक्ताई लहान होती पण ज्ञानी होती आणि चांगदेवांना त्यांनी गुरु केलेलं होतं. चांगदेवांनी मुक्ताईंना गुरु केलं, कारण ज्या वेळेला चांगदेवांचं पत्र आलं ते कोरं होतं आणि त्या कोरा पत्रावरती काय उत्तर द्यावं हे ज्ञानदेवांनाही कळेना. त्यावेळेला त्यांना मुक्ताईने त्यांना संदेश दिला. या पद्धतीनं या भवसागरातून राहूनही परमार्थ आपण कसा साधायचा हे आपल्याला या संत मंडळींनी शिकवलेलं आहे. अशा मुक्ताईच्या चरणी माझे कोटी कोटी वंदन. त्याच पद्धतीनं मनापासून गुरूंची शिकवण आपण ऐकली तर आपण कसं काय भगवत धामात जातो याबद्दल मी शबरी मातेबद्दलही थोडंसं सांगू इच्छिते. शबरी माता ही भिल्ल कुळातील होती, पण तिचं पूर्वीचं जीवन हे एका राणीचं होतं. ती राजाच्या घरी राजाची राणी म्हटल्यानंतर दास दासी असे सर्वजण आले आणि त्यामुळं ती जर एखादे तिचे जे राजा होते ते खूप गुणी होते आणि नेहमी त्यांच्याकडं ऋषीमुनी यायचे, संत महंत यायचे, पण तिला प्रत्यक्ष जाऊन त्यांची सेवा करायला जमत नव्हती. मग तिनं असं देवाकडं म्हटलं की मला पुढच्या जन्मी रूपवान करू नकोस, कुठल्याही राजाची मी कन्या होऊ नये, मी कुठल्याही कुळात जन्मू दे, पण मी भक्ती करू दे आणि मला संतांची भक्ती करायला मिळू दे. म्हणून ही शबरी पुढच्या जन्मी एक भिल्ल कुळात जन्मते, एका अरण्यात राहते. गुणवान रूपवान तर ती नसतेच, परंतु हसत खेळत आनंदात आपल्या आईवडिलांच्या जवळ ती राहत असते. एक दिवस काय होतं, तिच्या घरी तिच्या आईवडिलांना वाटलं की आपण हिला लग्न हिचं करावं, म्हणून तिचे आई वडील वर शोधू लागले. वरही शोधला, लग्नाची तिथीही ठरली. पण लग्नाची तिथी ठरल्यानंतर काय झालं, तिच्या घरासमोर खूप बकरी दिसल्या. मग ती आपल्या आईला विचारू लागली, पालाच्या वरती होती आणि विचारू लागली, हे कशाला आणले, इतके बकरी कशाला हवेत आपल्याला? तर तिच्या आईने सांगितलं की तुझ्या लग्नाच्या वेळेच्या विधीला त्यांच्या प्रथेनुसार त्यांचा बळी दिला जाणार आहे. त्यावेळेला शबरी मातेनं हे ऐकलं, मनोमन विचार केला आणि त्याच दिवशी ती घरातून बाहेर पडली. परत तिनं मागं वळून पाहिलेलं नाही. मग अशी रानावनात भटकू लागली. मग एका अरण्यात त्याला ऋषींचा समुदाय दिसला. त्या ऋषींच्या समुदायाजवळ ती तिथं राहू लागली आणि राहताना काय झालं, पण प्रत्यक्ष ती काही जाऊ शकत नाही. पहिला तर ती स्त्री होती आणि स्त्री असल्यामुळे पुढे जात नव्हती आणि दुसरी गोष्ट, ते ऋषीमुनीला आश्रमात घेतील की नाही हे तिला माहित नव्हतं, कारण ती भिल्ल कुळातील होती. मग थोडं धाडस करून ती पुढे गेली. थोडे दिवस ती काय करू लागली, त्या आश्रमातील जी स्वच्छता आहे ती सकाळी ऋषीमुनी उठायच्या अगोदर, ऋषीमुनी 3-3:30 ला उठतात, त्याही अगोदर उठून ती तिथला परिसर सगळा स्वच्छ करायची, नदीवरून पाणी आणून ती सडा रांगोळी करायची, त्यांची वेदी स्वच्छ करून तिथली सगळी तयारी करायची, छान छान अरण्यातली फुलं आणून ठेवायची, या पद्धतीनं ती ठेवत होती. मग त्या ऋषीमुनींना प्रश्न पडला की हे बाबा कोण करत असेल, काहीतरी वेगळा तर प्रकार नाही, असा त्यांच्या मनात विचार येऊ लागला. पण त्याने एक दिवस तिचं कोण करते हे पाहायचं ठरवलं. मग त्यांनी रात्री पाहिलं तर एक स्त्री येऊन हे सगळं आनंदाने करत आहे हे त्यांच्या लक्षात आलं. नंतर मग त्या ऋषींनी तिला विचारलं, का आमचा तपोभंग करण्यासाठी तू इथं हे सगळं करत आहेस का, काय आमच्याकडून काही चूक झाली आहे, असं ते विचारू लागले. त्यावेळी ती शबरी माता म्हणायला लागली की मला आपल्या ऋषीमुनींची सेवा करायची आहे आणि माझं हेच ध्येय आहे म्हणून मी हे करत आहे. मग तेथील काही ऋषींनी तिला विरोध केला, तू इथं राहू नकोस किंवा येऊ नकोस. पण त्यातील जे वरिष्ठ ऋषी होते, मातंग ऋषी, यांनी तिला आपली धर्मकन्या मानली आणि आश्रमा शेजारीच तिला पर्णकुटी बांधून दिली आणि तिथं ती राहू लागली. ती आपली नित्याचे सगळे दिनचर्या स्वतः करू लागली, फुलं आणणे, त्या ऋषींची सेवा करणे, असे थोडे दिवस गेले. पण एक काळ असा आला की मातंग ऋषी हे वृद्ध झाले आणि ते भगवतधामात जाण्यास, देवाच्या घरी जाण्यास तयार झाले. त्यावेळेला शबरी माता खूप रडली. ती म्हणाली, मी आता कोणाच्या ह्याच्यावर राहू, माझे एक वडील आहेत त्यांना मी सोडून आले आणि आता तुम्हीच माझे सर्व वडील आहात, माझे कृपादृष्टी तुम्हीच केली, तर तुम्ही जाऊ नका. पण ते म्हणाले की तू माझ्याबरोबर येऊ नकोस, कारण तू इतकी आमची सेवा केलीस तर तुला राम भेटायला येतील, प्रभू रामचंद्र नक्की तुला भेटायला येतील. हे प्रभू रामचंद्र भेटायला येतील याच आशेवर शबरी माता आपलं पूर्ण आयुष्य काढते. ती तरुण असते, तरुणाची म्हातारी होते, पण दररोज आपली अंगण झाडणे, सडा रांगोळी करणे, अंगणात फुलं टाकणे हे सर्व ती करत होती, अगदी मनापासून करायची. आणि जी कंदमुळं फळं असतील आणि बोरं ती त्यांना आणून ठेवायची. ती बोरं चांगली आहेत की नाही हे बघण्यासाठी स्वतःच खाऊन चाखून बघायची, गोड असतील तरच ती घ्यायची. असं तिचा दिनक्रम नेहमी चालूच होता. मग एक ती कोणी आजूबाजूचं कोणी येत असेल तर ती त्यांना सांगत असेल, या फुलांवरनं फक्त रामप्रभू चालणार आहेत, तुम्ही येऊ नका. अशी ही थोर शबरी माता, जिनं आपल्या गुरूंची फक्त आज्ञा मानली की एक दिवस राम येतील या आशेवरती पूर्ण आयुष्य काढते आणि प्रभू रामचंद्र एक दिवस तिच्या घरी येतात. अशी ही थोर शबरी जिनं आपल्याला शिकवलं की आपल्या गुरूंची शिकवण आपण ऐकली पाहिजे, अशा या शबरी मातेसी माझे दंडवत प्रणाम. आता मी मुक्ताईचा एक अभंग, मुक्ताई आणि ज्ञानेश्वर माऊलींचा एक छोटंसं गाणं आहे ते म्हणते आणि माझ्या वाणीला विराम देते. विठ्ठलाचा ध्यास धरुणी मनात, इवलीशी बाळे आली पंढरीत, विठ्ठल मंदिरी रंगले भजन, निवृत्ती ज्ञानेश्वर मुक्ताई सोपान, ज्ञानेश वाजवी सुंदरची पळी, ज्ञानेश वाजवी सुंदरची पळी, भक्तांची लागली ब्रह्मानंदी टाळी, विठ्ठलाचा ध्यास धरुणी मनात, इवलीशी बाळे आले पंढरीत. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
धन्यवाद माताजी. आपण संत मुक्ताई आणि शबरी माता याबद्दल खूप छान माहिती सांगितली आणि भक्तिमय वातावरण आपण निर्माण केलं. आपणही चांगलं प्रवचन देऊ शकता हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद आपले. तर हे मुक्ताई ही धाकटी बहीण होती आणि तिचे ताटीचे अभंगही प्रसिद्ध आहेत. म्हणून चांगदेव महाराजांनी ते ऋषी असूनही त्यांनी तिला आपलं गुरु मानलं आणि जो उपदेश मुक्ताईंनी त्यांना केला होता ते जे 65 अभंग आहे त्याला चांगदेव 65 असं म्हणतात. आणि आमच्या कोपरगाव जवळच त्यांची समाधी आहे पुणतांब्याला चांगदेव महाराजांची. तर प्रश्न घ्यायचे का याच्यावरती काही?
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, खूप सुरेख माहिती दिली. खरं तर मुक्ताई, संत मुक्ताईबद्दल जास्ती माहितीच नव्हती. आज आपण जी माहिती दिली खूपच आमच्यासाठी ज्ञानवर्धक आहे. कृष्णाश्रय प्रभू, आपण काय ऍड करू इच्छिता, काय बोलू इच्छिता प्रभूजी? कृष्णाश्रय प्रभू.
हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी, खूप सुंदर सुंदर रीतीने मुक्ताईचं तुम्ही वर्णन करून सांगितलं. तर लहानपणी आम्हाला आमच्या शाळेमध्ये धडा होता महाराष्ट्राचे संत म्हणून, त्याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन चरित्र होतं, तर ते आम्ही ऐकलं होतं. अनेक वर्षानंतर आता मी पुन्हा एकदा मुक्ताईचं वर्णन माताजींच्या मुखातून ऐकलं.
तर आपण बघतो की ज्ञानेश्वर महाराज किती खचले होते की लोकांनी त्यांचा तिरस्कार केला आणि झोपडीच्या आत जाऊन बसले. पण आपण बघतो मुक्ताईने त्यांना धीर दिला, त्यांना ज्ञानाच्या गोष्टी दिल्या. आपण बघतो अनेक वेळा आपण अनेक लोकांना ज्ञानाच्या गोष्टी देतो, पण ऐन वेळी ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये समस्या होते त्यावेळी त्या ज्ञानाचा आम्ही उपयोग आम्ही बी प्रॅक्टिकल आम्ही आमच्या जीवनात अप्लाय करत नाही. परंतु बघतो आपण की ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानी होते, परंतु त्यांना असं तिरस्कार केल्यानंतर अतिशय दुःखी झाले. पण मुक्ताईने पुन्हा त्यांना त्यांच्या ज्ञानाची आठवण करून दिली आणि त्यांनी सांगितले की मन खचत न करता समाजासाठी तुम्ही काय तर कार्य करा. तर आपण बघतो हे जे भक्ती मार्ग आहे ह्या भक्ती मार्गामध्ये असं नाही की फक्त पुरुष मंडळीच सर्वश्रेष्ठ आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण बघतो स्त्रियांचा सुद्धा मोठा वाटा आहे. भगवान कृष्ण म्हणतात, माही पार्थ व्यपाश्रित एपि पाप योनय स्त्रियो वैशेष्ट यांती परमगती. माझ्या शरणामध्ये कुणी पापी व्यक्ती येऊ दे, कुणी निरक्षर व्यक्ती येऊ दे, किंवा एखादी स्त्री जरी आली, स्त्रीला आपण अबला म्हणतो, आणि ती जरी आली तर ती सुद्धा परमगतीला प्राप्त करू शकते असं आपण म्हणतो. आपण बघतो कोणती महाराणी म्हणते मी स्त्री आहे, मला काय ज्ञान आहे आणि मी काय तुमचं गुणगान करू शकते. परंतु भगवान कृष्ण म्हणतात स्त्री असले तरी जो कोणी माझी भक्ती करेल ते मला प्राप्त करू शकते. तर आपण बघतो संत जनाबाई आहे, संत सखूबाई आहे, कुंती महाराणी आहे, द्रौपदी माताजी आहे, अनेक अशा स्त्रियांनी सुद्धा काय केलेलं आहे, या भक्ती मार्गाचा स्वीकार केलेला आहे आणि भगवंताला प्राप्त केलेला आहे. तर अशा रीतीनं आपण बघतो कुंती महाराणी सुद्धा बघते पांडवांच्या जीवनामध्ये वेळोवेळी संकट यायचे, कुंती महाराणी सुद्धा आपल्या मुलांना काय करायचे, धीर द्यायचे, त्यांना जगण्यासाठी संघर्ष करण्याची त्यांना शिकवण द्यायची. तर अशा रीतीने बघतो आपण जसं असं म्हणतात ना की ज्यावेळी एखादा पुरुष यशस्वीच्या शिखरावर जातो त्याच्या पाठीमागं कुणाचा हात असतो, एका स्त्रीचा सुद्धा हात असतो. तशाप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एवढे मोठे घडले, त्यांच्या पाठीमागं मुक्ताई सुद्धा काय आहे, हात आहे. तर खूप सुंदर रीतीने सांगितलं माताजी, खूप खूप धन्यवाद. जसं प्रभूजीने सांगितलं की तुम्ही एवढं सुंदर रीतीने वर्णन करून सांगितलं, म्हणजे प्रवचन सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण नंतर आम्ही वाट बघेन की तुमच्या मुखातून अनेक भगवंताविषयी गुणगान ऐकण्याचा संधी मिळेल. हरे कृष्ण.
हरे
हरे कृष्ण. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू काय?
काय कोणाचे प्रश्न दिसत नाही, आज थांबूया का आपण?
हरे कृष्ण. कृष्णा प्रभू, माझा प्रश्न होता.
हा प्रभू.
हे जसे महाराष्ट्रात खूप संत होऊन गेले, हे सगळे वैष्णवच होते, बरोबर आहे की नाही?
हो.
हे सगळे भगवंताच्याच भक्तीबद्दल सांगतात आपल्याला कशी भक्ती करावी, बरोबर आहे?
हो प्रभू.
ठीक आहे, धन्यवाद प्रभूजी, thank you. Namdev Prabhuji.
प्रश्न काय प्रभू?
तेच विचारायचं होतं की आपलं जसं आपण हे आपल्या वैष्णव संप्रदायात आपण बोलतो, तर हे भक्त तिथं ह्यांचं कुठेच मेन्शन झालेलं नव्हतं किंवा माहिती नव्हती आपल्याला. जसे आपले आता आचार्य आहेत वेगळे वेगळे, आपण त्यांच्याबद्दल चर्चा करतो, ह्यांचं कुठेच असं आपल्या ह्याच्यामध्ये लिटरेचरमध्ये कुठेच नाव नव्हतं. हे फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित राहिले असं दिसतंय.
तसं नाहीये. तसं बघतो आपण तुकाराम महाराज सुद्धा वर्णन चैतन्य चरितामृत मध्ये केलेलं आहे. स्वतः प्रभुपाद म्हणतात की तुकाराम महाराजांना चैतन्य महाप्रभूंनी काय दिलेलं आहे, दीक्षा दिलेली आहे. तर आपण बघतो संत लोक भरपूर आहेत. वैष्णव आपण म्हणतो ना, वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव पतितानां पावनेभ्यो वैष्णव अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. तर अनंत कोटी वैष्णव आहेत. तर असं नाही की सगळ्यांचे नाव आपण घेऊ शकत नाही. तर असं नाही की वैष्णव फक्त आमच्या संप्रदायात आहेत, तर अन्य सुद्धा संप्रदायात आहेत. प्रत्येक संप्रदायामध्ये वैष्णव आहेत. आणि आपण बघतो प्रत्येकाचे संप्रदाय वेगवेगळे आहेत. ज्या त्या संप्रदायामध्ये असे मोठे मोठे महान भक्त होऊन गेलेले आहेत, त्यांनी जगाला वेगवेगळे संदेश दिलेले आहेत. जसं बघतो आपण गुजरातमध्ये नरसिंह मेहता आहे, त्यांनी सुद्धा दिव्य संदेश दिलेले आहेत. जसं तो जसं महाराष्ट्रामध्ये तुकाराम महाराज आहेत, तसं कर्नाटकामध्ये पुरंदरदास आहेत, कनकदास आहेत, त्यांनी सुद्धा भगवंताचं खूप गुणगान वर्णन केलेलं आहे. तर जरूर नाही की हे मेन्शन केलं तर नाही का, पण असं नाही. जरी ते वेगळ्या संप्रदायात असले तरी त्यांनी भगवंताविषयी माहिती लोकांना दिलेली आहे. जो तो आपल्या परीने काय करत आहे, लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहे. हरे कृष्ण.
धन्यवाद प्रभूजी.
धन्यवाद. आज आपण या ठिकाणी थांबूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भक्ति वेदांत स्वामी श्री प्रभुपाद की जय. परम पूज्य गोपाल कृष्ण गोस्वामी महाराज की जय. परम पूज्य राधानाथ स्वामी महाराज की जय. परम प्रिय कृष्ण भजन दास प्रभु जी की जय. परम प्रिय कृष्ण आश्रय प्रभु जी की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय जावो, भक्तिमय.